तुम्हाला काय त्रास होता?
माझ्या मणक्यात सीर ब्लॉक होते.
अच्छा.
तो त्रास होता.
हम्म. आता तुमची सेकंड वेळ आहे आपल्याकडे?
हा, सेकंड.
दुसऱ्यांदा आले. किती टक्के फरक पडला तुम्हाला?
तरी मला पन्नास साठ टक्के फरक पडला.
फरक पडलेला आहे. ठीक आहे.
मला पंचवीस वर्षापासून गुडघ्यांचा आणि कमरेचा त्रास आहे.
अच्छा.
पण मी असे वैतागले, कुठंच मला कोणा कुठे घरी जाऊ वाटत नाही, काहीच नाही.
अच्छा.
तर मला काहीच गुण येणार नाही. मी आता चार महिने पुण्याला पण होते, तिथे पण खूप दाखवून मला कुठेच गुण नाही. पण इथं आल्यापासून माझे पायाचं पंचवीस टक्के मला गुण आला, म्हणजे शिर असे नरम पडली आणि थोडंच मला बरं वाटायला लागलं.
नरम पडलं. बरं वाटेल. दुसरी सेटिंग आहे आपल्या अजून.
हो, दुसरं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. काय केलं?
त्या दोन.
नाव सांगा आजी तुमचं.
डुंबरबाई पगारे.
अच्छा, तुम्हाला काय त्रास होता?
माय गुडघे दुखत.
थोडा मोठ्याने बोला, कसला त्रास होता?
गुडघ्याचा.
गुडघ्याचा त्रास होता.
हाव.
आता ट्रीटमेंट झाल्यानंतर किती टक्के फरक वाटतो तुम्हाला?
भर भरपूर.
भरपूर टक्के फरक पडलेला आहे. ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला काय त्रास होता मावशी?
माई मांडी दुखत होती.
अच्छा, तुम्हाला किती टक्के फरक पडला आता?